सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 6वा भाग 10वा आणि शेवटचा, आणि ओवी संख्या आहेत 451 ते 497. जे विवेकरूप गावाच्या मुख्य ठिकाणी असलेल्या ब्रह्मरूप फळाचे नित्यसेवन करीत राहिले आहेत त्या योग्याच्या कुळात त्यास जन्म मिळतो. त्या ठिकाणी पूर्वदेहीच्या संस्काराने आलेला बुद्धियोग त्याला प्राप्त होतो. हे कुरुनंदना, त्यापुढे तो पुन्हा योगसिद्धीसाठी प्रयत्न करतो. अल्पवयातच त्याच्या ठिकाणी स्वरूपज्ञानाचा उदय होतो. ज्याप्रमाणे सूर्य उगवण्यापूर्वी अरुणोदयाचा प्रकाश होतो, त्याप्रमाणे योग्य अवस्थेची वाट न पाहता प्रौढ वयरूपी गावाला पोहोचण्यापूर्वीच अगोदरच लहानपणीच सर्वज्ञता त्याला माळ घालते. पूर्वजन्मात तयार झालेली बुद्धी त्याला अनुकूल असल्यामुळे त्याचे मन सर्व विद्यांना प्रसवते आणि मग सर्व शास्त्रे आपोआप त्याच्या मुखातून निघतात. ज्याकरता देव कामनायुक्त होऊन स्वर्गात नेहमी जप होम इत्यादी करत राहिले आहेत असा जो जन्म व देवांनी भाट होऊन मृत्युलोकाचे वर्णन करावे असा जो जन्म अर्जुना त्याला प्राप्त होतो. योगमार्गाचा अवलंब करण्यास जरी तो समर्थ नसला तरी तो पूर्वजन्माचा योगाभ्यास त्याला आपल्याकडे ओढतो. फार कशाला, योगसंबंधी जिज्ञासू असूनही शब्दब्रह्माचे अतिक्रमण करतो. वेदरहस्याचे गूढ अभिप्राय अथवा समाधीचा अनुभव हे याच स्थितीत त्याला सहज साध्य होतात. आणि मागल्या जन्माची चांगली बुद्धी जी त्याला मागील जन्माचा शेवट होण्याच्या वेळी प्राप्त झाली होती, तीच चांगली बुद्धी मग या जन्मी त्याला सतत नवी प्राप्त होते. एखादा भाग्यवान पुरुष पायाळू असून त्याला डोळ्यात घालण्याला दिव्यांजन मिळाल्यानंतर तो जसा पाताळातील द्रव्य सहज पाहतो, त्याप्रमाणे ज्या सिद्धांतात बुद्धीचा प्रवेश होत नाही अथवा जे सिद्धांत केवळ गुरुकडून खरोखर कळावयाचे असतात त्या सिद्धांतात त्याची बुद्धी यत्नावाचून प्रवेश करते. बलवान इंद्रिये मनाच्या स्वाधीन होतात. मन प्राणवायूशी एक होते आणि प्राणवायू अनायासे मूर्धी आकाशास मिळू लागतो. असे सहजच कसे काय होते ते समजत नाही. अभ्यास त्याला आपोआप येतो व समाधी त्याच्या मनातील घर विचारित येते. योग हा योगभ्रष्ट पुरुष योगरूपी आसनावरील जणू काय भैरव देवच अथवा योगारंभरूपी केळीची शोभाच किंवा जणू काय वैराग्याच्या पूर्णतेचा अनुभवच आकाराला आलेला आहे. हा पुरुष म्हणजे संसार मोजण्याचे मापच किंवा अष्टांग योगाची सामुग्री दाखवणारा जणू दिवाच होय. त्याप्रमाणे हा पुरुष जसा काही संतोषाचाच बनवलेला अथवा सिद्धांच्या समुदायातून काढलेला असावा इतक्या योग्यतेचा साधकदशेतच तयार झालेला दिसतो. कारण कोट्यवधी शतवर्षात हजारो जन्मांचे प्रतिबंध उल्लंघन करून तो आत्मसिद्धीच्या किनाऱ्याला येऊन पोचला. म्हणून सर्व साधन मात्र आपोआप त्याच्या मागे येतात. नंतर तो आयताच विवेकाच्या राज्यावर बसतो. नंतर विचाराच्या वेगामुळे तो विवेकही मागे राहतो आणि मग विचारांच्या आवाक्याबाहेरचे जे स्वरूप ते तो स्वतः बनतो. त्या ठिकाणी मनरूपी मेघ नाहीसा होतो व वाऱ्याचा वारेपणा संपतो आणि त्याचप्रमाणे आकाश देखील आपण आपल्यातच मुरते. तो ओंकाराच्या अर्धमात्रेत लीन व्हावा इतके त्याला शब्दातीत सुख मिळते. म्हणून त्याच्याविषयी शब्द अगोदरच परत फिरतो. शब्दाने याचे वर्णन करता येत नाही. तात्पर्य अशी जी ब्रह्माची स्थिती जी सगळ्या गतींची गती आहे त्या निराकार ब्रह्मस्थितीची हा मूर्ती होऊन राहतो आणि नंतर प्रयत्नपूर्वक योगमार्गाचे ठिकाणी झटल्यावर तो योगी पापापासून शुद्ध होऊन अनेक जन्मांनी योगसिद्धी प्राप्त झाल्यावर अत्यंत श्रेष्ठ अशा गतीला म्हणजे मोक्षाला जातो. त्याने मागील अनेक जन्मात विक्षेपरूपी केरकचरा काढून टाकला म्हणून या जन्मी उपजता क्षणीच लग्न घटका बुडाली, त्याचा कर्मक्षय होऊन ब्रह्माशी ऐक्य होण्याची वेळ प्राप्त झाली. आणि ज्याप्रमाणे ढग नाहीसा झाला की तो आकाशाशी एकरूप होतो त्याप्रमाणे ब्रह्मरूपाशी त्याचे अभिन्नतेने लग्न लागते. त्याचप्रमाणे हे अर्जुना, ज्या स्वरूपापासून विश्व उत्पन्न होते व फिरून ते विश्व ज्या स्वरूपी लीन होते ते स्वरूप तो हल्लीच्या देहानेच होतो. ज्या वस्तूच्या प्राप्तीच्या आशेने धैर्यरूपी बाहूंचा विश्वास धरून कर्मनिष्ठ लोक षटकर्माच्या प्रवाहामध्ये उडी टाकतात अथवा ज्या एका वस्तूकरता ज्ञानी लोक ज्ञानाचे चिलखत अंगात घालून समरांगणामध्ये संसाराशी लढतात अथवा तपी लोक ज्या स्वरूपप्राप्तीच्या इच्छेने तपरूपी तुटलेल्या निराधार व निसरड्या कड्यावर चढण्याचा प्रयत्न करतात ते स्वरूप भजन करणाऱ्या लोकांचा भजनाचा विषय आहे. जे स्वरूप यज्ञ करणाऱ्या लोकांच्या यज्ञाचा विषय आहे. याप्रमाणे जे स्वरूप लोकांना सर्व काळी पूज्य आहे, जे स्वरूप शेवटची गती आहे, साधकांचे साध्य आहे व जे एकच सिद्ध तत्व आहे ते स्वरूप तो योगी आपण स्वतः होतो. तपस्वी, ज्ञानी व कर्मी यापेक्षा योगी श्रेष्ठ आहे असे माझे मत आहे. म्हणून हे अर्जुना, तू योगी हो. म्हणून तो पुरुष कर्मनिष्ठांना पूज्य आहे, ज्ञानी पुरुषास जाणण्यास तो योग्य आहे आणि तपस्वी लोकांमध्ये तो मूळ तपोनाथ आहे. जीव परमात्म्याच्या ऐक्याच्या ठिकाणी ज्याच्या मनाच्या वृत्तीचे येणे झाले तो जरी देहधारी असला तरी त्याला असला महिमा प्राप्त होतो. म्हणून या कारणास्तव हे अर्जुना, तू मनाने योगी हो असे मी तुला नेहमीच म्हणतो. जे अंतःकरण माझ्या ठिकाणी मुरलेले आहे अशा अंतःकरणाने युक्त होऊन मद्रूप होऊन जो श्रद्धाशील मनुष्य माझी त्रिपुटीरहित भक्ती करतो तो सर्व प्रकारच्या योग्यांपेक्षा श्रेष्ठ प्रकारचा योगी मला वाटतो. अर्जुना, योगी जो म्हणतात तो देवांचा देव जाणावा आणि माझे सुख सर्वस्व व माझा आत्मा तो आहे. ज्या पुरुषाला भजन करणारा भजन व भज्य अशी भक्ती साधनांची जी त्रिपुटी ती सर्व अनुभवाने सदोदित मद्रूपच आहे. मग त्याचा आमच्या प्रेमाचे स्वरूप शब्दाने सांगता येईलच.
अर्जुना, असा तो खरोखर नाही. त्या ऐक्यभावाच्या प्रेमाला जर योग्य उपमा हवी असेल तर मी देह व तो आत्मा ही होय. याप्रमाणे तेथे भक्तरूपी चकोरांचे चंद्र, त्रैलोक्याचे एकच राजे, गुणांचे समुद्र असे जे श्रीकृष्ण परमात्मा ते असे बोलले असे संजय म्हणाला. तेथे भगवंतांचे बोलणे ऐकावे अशी जी अर्जुनाला तीव्र इच्छा झाली होती ती पहिल्यापेक्षा दुप्पट झाली असे भगवंताला कळून आले. त्यामुळे त्याच्या मनात सहजच संतोष उत्पन्न झाला, कारण त्याच्या बोलण्याचे यथार्थ ग्रहण करणारा अर्जुनरूपी आरसा त्याला प्राप्त झाला होता. त्या आनंदाच्या योगाने अंतःकरण प्रफुल्लित झालेला श्रीकृष्ण आता सविस्तर सांगेल. तो प्रसंग पुढे आहे, जेथे शांत रस स्पष्ट दिसेल असे जे प्रतिपाद्य विषयरूपी बीजाचे साठवण ते मोकळे करून विस्तृत तऱ्हेने श्रोत्यांच्या मनात पेरण्यात येईल. कारण की सर्व गुणाच्या दृष्टीने मानसिकतारूपी ढिकळे विरघळून योग्य चित्ताचे वाफे सहज तयार झाले. आणखी सोन्यासारखा अवधानरूपी वारसा मिळाला म्हणून श्री निवृत्तीनाथांना पेरण्याची इच्छा झाली. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सद्गुरूंनी कौतुकाने मला चाळे केले व माझ्या मस्तकावर हात ठेवला, ते उघड उघड बीजच घातले. म्हणून या माझ्या मुखातून जे निघेल ते संतांच्या मनाला खरोखर पटेल. श्रोते म्हणतात, हे रूपक राहू दे, श्रीकृष्ण परमात्मा जे काही म्हणाले ते तू सांग. असे म्हटल्यावर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ते मी सांगतो, पण ते मनाच्या कानाने ऐकले पाहिजे. माझे शब्द बुद्धीच्या डोळ्यांनी पाहिले पाहिजेत. हे माझे शब्द चित्त देऊन त्याचा मोबदला घेतले पाहिजे. हे शब्द अवधानाच्या द्वाराच्या मनाच्या आत न्यावेत. हे शब्द सज्जनांच्या बुद्धीला समाधान देतील. हे शब्द आत्महिताला स्थिर करतील, पूर्ण अवस्थेला जगवितील आणि जीवाला सुखाची लाखोली वाहतील. आता अर्जुनाशी श्रीकृष्ण चांगले कौतुकाने बोलले, ते त्यांचे बोलणे मी ओवी छंदाने सांगेल. तर मंडळी, पुढील सातव्या अध्यायासाठी आणि सातव्या अध्यायाच्या पहिल्या भागासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.